दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. दिंडोरीत पोलीस स्टेशनच्या वतीने एकता रॅली उत्साहात संपन्न. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडोरी पोलीस स्टेशनच्या वतीने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त एकता दौड रॅलीचे दिंडोरी शहरात मोठ्या उत्साहात संपन्न झाली. पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, प्राचार्य शरद शेजवळ, शेतकरी संघाचे संचालक संतोष कथार, माजी उपनगराध्यक्ष कैलास मवाड, प्राचार्य नगरसेवक सुजित मुरकुटे, रणजित देशमुख, शिक्षक पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन वडजे, माजी सैनिक संघाचे अध्यक्ष भारत खांदवे, क्रिशा फाउंडेशन संचालक उज्ज्वला उगले आदीसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी केले. प्रास्ताविकात राष्ट्रीय एकता रॅली यामागील उद्देश देशाची एक संघता, स्वातंत्र्य मिळाल्यापासून तर आजतागायत ज्यांच्या आदर्शामुळे पुढे चालत आहे ते सरदार वल्लभभाई पटेल यांना पोलादी पुरुष म्हणून ओळखले जाते. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशातील पाचशेहून अधिक संस्थांनी एकसंघ करण्याचा मोठा कार्य हाती घेतले असे सांगितले. यावेळी प्राचार्य शरद शेजवळ, उज्ज्वला उगले यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखुंडे, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन आवारी, मनोज खुडे, किसन काळे, पोलीस हवालदार संजय गायकवाड, कृष्णा भोये, विश्वास काकड, सुदाम धुमाळ, बाळा पानसरे, अग्निपंख अकॅडमीचे सागर वानखेडे, डीजे फलटण अकॅडमीचे संजय जाधव, कर्तव्यदक्ष अकॅडमीचे धनंजय जाधव, कर्तव्यदक्ष अकॅडमीचे अजय मेसेट, गोल्डन डेजचे व जनता इंग्लिश स्कूलचे शिक्षक सुमन वीरकर आदींसह सर्व अकॅडमीचे विद्यार्थी, नागरिक, पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगरसेवक सुजित मुरकुटे यांनी ध्वज दाखवून या रॅलीचे उद्घाटन केले. दौड रॅली जनता इंग्लिश स्कूलपासून पालखेड चौफुली, पालखेड रोड, शिवाजीनगर परिसर व हॉटेलपासून पुन्हा दिंडोरी प्रांगण अशा जनवस्तीच्या भागातून ही दौड सर्व अधिकाऱ्यांसह काढण्यात आली. त्यानंतर सहभागी विद्यार्थ्यांस पाणी व बिस्किटे देऊन उपस्थित विद्यार्थ्यांना भावी जीवनात पोलीस भरती असेल किंवा सैन्य भरती असेल किंवा कुठलीही करिअर असेल त्याविषयीचे महत्त्वपूर्ण मार्गदर्शन पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी केले. सूत्रसंचालन व आभार सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखुंडे यांनी मानले. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.